चला जाऊ बाजारात संस्कार विद्या मंदिरचा उपक्रम. लाटवडे येथील संस्कार विद्या मंदिर या शाळेने विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानात भर पडण्यासाठी चला जाऊ बाजारात हा उपक्रम वडगाव सोमवार आठवडी बाजारात राबवून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे दिले. या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी पेठ वडगावमधील सोमवार आठवडा बाजारमध्ये बाजारांच्या पिशव्या हातात घेऊन घरात लागणारा आठवड्याचा भाजीपाला, फळे विद्यार्थ्यांनी खरेदी केला. शालेय पाठ्यपुस्तकाबरोबर विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, पैशाचा व्यवहार करता यावा, विद्यार्थ्यांच्या मधील जिज्ञासू वृत्ती वाढीस लागावी या उद्देशाने या शाळेने हा नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित केला होता. विद्यार्थ्यांनी सर्व बाजार सुरुवातीला फिरून पाहिला. घरी लागणारा भाजीपाला, फळे, धान्य, कडधान्य अशा विविध साहित्यांची विद्यार्थ्यांनी खरेदी केली. सर्व बाजार करत असताना तोंडी हिशोब, व्यवहार ज्ञान, माफक दरात सर्व साहित्य घेण्याचे कौशल्य अशा विविध बाबींचे पैलू विद्यार्थ्यांच्या मध्ये दिसून आले. वडगाव परिसरातील शेतकरी, विक्रेते, व्यापारी यांच्याकडून योग्य त्या दरात सर्व साहित्य विद्यार्थ्यांनी घेतले. घरातील आई वडील नेहमी बाजार भरतात, पण हा बाजार नेमका कसा खरेदी केला जातो याचा वस्तू पाठच या संकुलाने प्रत्यक्ष करून घेतला. आपण खरेदी केलेला बाजार पाहून विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदित झालेले दिसून आले. प्रत्यक्ष बाजार करताना कोणकोणत्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतात अथवा कोणती कौशल्य असावी लागतात याची माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. घरातून आणलेल्या पैशाचा योग्य प्रकारे विनियोग करून विद्यार्थ्यांनी बाजारातून विविध साहित्याची खरेदी केली. अशा प्रकारे चला जाऊ बाजारात हा उपक्रम संकुलाने यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमासाठी शाळेचे संस्थापक मुरलीधर पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. मुख्याध्यापिका भाग्यश्री पाटील यांच्याबरोबर सर्व शिक्षकांनी सहभाग घेऊन हा उपक्रम यशस्वी केला.